येवल्यातील कापसे पैठणी यांचे the Raymond shop घेऊन आले आहे लग्न बस्ता महोत्सव. लग्नाचा बस्ता आता झाला सस्ता. Suit, sherwani, jacket, blazer, suiting shirting, kurta pyjama यावर पन्नास टक्केपर्यंतचा भरघोस डिस्काउंट, तसेच सर्व प्रकारच्या लेटेस्ट डिझाईन उपलब्ध. ऑफर मर्यादित कालावधीसाठी आजच भेट द्या. The Raymond shop, Kapse Paithani शेजारी, काळामारुती रोड, येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे आता येवला शहरवासियांना दिलासा देणारी. अखेर येवल्यातील गंगासागर तलावामध्ये पालखेडचे पाणी दाखल झाले असून शहराचा पाणीपुरवठा आता सुरळीत होणार आहे. गेल्या महिन्याभरापासून येवला शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या गंगासागर तलावाने तळ गाठल्याने येवला शहर परिसरामध्ये पाण्याची टंचाई भासू लागली होती. तसेच नळाला येणारे पाणी देखील गढूळ येत असल्यामुळं नागरिक हवालदिल झाले होते. यामुळे पालिका प्रशासनानं पाटबंधारे विभागाकडे पिण्याच्या पाण्याच्या रोटेशनची मागणी केली होती. या अनुषंगानं पालखेड पाटबंधारे विभागानं येवला शहरासाठी पिण्याच्या पाण्याचे रोटेशन सोडले असून दिनांक एकोणतीस मार्च रोजी पहाटेच्या सुमारास हे पाणी येवला शहराच्या गंगासागर तलावामध्ये दाखल झाले आहे. त्याला भरण्यासाठी तलाव भरण्यासाठी आणखी पाच दिवस लागणार असून लवकरच येवला शहराचा पाणीपुरवठा आता सुरळीत केला जाणार आहे. दरम्यान येणारे पाणी हे सुरुवातीला गढूळ येण्याची शक्यता असल्यामुळे पाणी उकळून स्वच्छ करून गाळून पिण्याचं आवाहन पालिका प्रशासनानं केलं आहे. दरम्यान पालघर पाटबंधारा विभागातर्फे पाट पाटबंधाऱ्यावर असणाऱ्या शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की कोणीही डोंगळे टाकून पाण्याची चोरी करू नये, अन्यथा फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात येतील, अशी माहिती देखील पाटबंधारे विभागाच्या अभियंता सौ सरोदे यांनी दिली आहे. या प्रसंगी पाणी पाहण्यासाठी येवला नगरपालिकेचे अधिकारी यासह तहसीलदार आबा महाजन, पाटबंधारे विभागाचे अभियंता सौ सरोदे, पोलीस कर्मचारी व पालिका प्रशासनाचे कर्मचारी उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
गेल्या काही महिन्याभरापासून येवला शहराला पाणी टंचाईच्या झळा पोहोचत होत्या. साहजिकच आचारसंहिता आहे, मात्र तरी सर्व विभागाकडून पाणी पुरवठ्यासाठी प्रयत्न झाले. त्यामध्ये महसूल विभाग असेल, तालुका प्रशासन विभाग असेल, ग्रामविकास विभाग असेल आणि पाटबंधारे विभाग असेल, यांच्या प्रयत्नामुळे आज अखेर येवल्याच्या गंगासागर तलावाला पाणी दाखल झालेलं आहे. यासाठी पोलीस बंदोबस्त आहे आणि पाटबंधारे विभागाची टीमही सतत पाटावरती गस्त घालत आहे. मात्र पाणी टंचाई जी येवला शहराला होती गेल्या अनेक दिवसांपासून, या संदर्भात वारंवार येवलेकरांनी मागणी केली होती. ते पाणी कुठेतरी आज येवल्यामध्ये दाखल झालेलं आहे. या ठिकाणी पाटबंधारे विभागाच्या मॅडम आहेत आणि आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता जे आता गंगासागर तलावाचा टप्पा क्रमांक एक आणि दोन हे दोन्ही भरण्याचं काम आता युद्ध पातळीवर सुरू आहे आणि आठच दिवसाच्या आत ही सगळी यंत्रणा आता कामाला लागली आहे. दोन दिवसामध्ये हा पाणी पुरवठा पूर्ववत सुरू होईल. मात्र त्याआधी मॅडम काय सांगाल, हे जे पाणी आता दाखल झालं आहे, कधी आवर्तन सुटलं होतं आणि कधी येवल्यामध्ये दाखल झालं?
पालखेडच्या आवर्तन सव्वीस तारखेला बिगर सिंचनाचे आवर्तन सोडण्यात आलेले आहे आणि काल पहाटे पाच वाजता येवला नगरपालिकेच्या तलावामध्ये पाण्याचा पुरवठा सुरू झालेला आहे.
साधारण तलाव भरण्यासाठी किती दिवस लागेल आणि किती दिवस हे आवर्तन सुरू राहणार आहे?
येवला नगरपालिकेचा तलाव भरण्यासाठी कमीत कमी पाच दिवस लागतील आणि आपलं हे जे आवर्तन आहे बिगर सिंचनचं ते कमीत कमी सात ते आठ दिवस चालेल.
या काळामध्ये मॅडम जे लाभार्थी लाभधारक क्षेत्र आहे पाटावरच्या करते पाण्याचं चोरी जी मोठ्या प्रमाणात होईल आणि पाणी कमी प्रमाणात येईल, यासाठी आपल्या यंत्रणेकडनं काय तयारी करण्यात आलेली आहे?
आपले पोलीस यंत्रणा, महसूल विभाग आणि ग्रामविकास विभाग आणि आपले इरिगेशनचे पण जे कर्मचारी आहेत त्यांची पूर्ण टीम कालव्यावरती रात्रंदिवस गस्त घालत आहे आणि आपल्याला शेतकरी पाणी चोरी करताना आढळल्यास त्याच्यावरती आपण फौजदारी स्वरूपाचे गुन्हे त्वरित दाखल करणार आहेत.
शेतकऱ्यांनी जर पाणी चोरी डोंगळे टाकून असेल किंवा कुठल्याही प्रकारे मोटर लावून असेल पाणी चोरी केल्यास तर पाटबंधारे विभागातर्फे पोलिसांमार्फत गुन्हे दाखल केले जाणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येतं की कुठल्याही प्रकारचे पाणी चोरू करू नका असं आवाहन पाटबंधारे विभागानं केलं आहे. तसेच आता गेल्या महिन्याभरापासून येवलेकर जे पाण्यासाठी तरसत होते त्यांनाही आता आश्वासित करण्यात येत आहे की दोन दिवसामध्ये आपला पाणी पुरवठा हा सुरळीत होणार आहे. मात्र अजून पावसाळ्यासाठी दोन महिने अवकाश आहे. पाणी हे जपून वापरण्याचं आवाहन नगरपालिका प्रशासनाने केलेलं आहे. जे आपल्या घरात साठवणुकीचं पाणी असेल ते व्यवस्थित साठवून पाणी जपून वापरा असं आवाहन देखील प्रशासनानं केलं आहे. कॅमेरामॅन प्रशांत कळंकेसह Sudarshan Khillare, S K nine Yeola news.
Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.